आई तुळजाभवानीच्या पावन नगरीत गेल्या पंधरा वर्षांपासून या परंपरेला सुरुवात झाली असून यावर्षी सोळा वर्ष पूर्ण होत आहेत. अशीच अविरत समाजसेवा करणारे तुळजापूरचे हजारो गोरगरीब कुटुंबांचे जबाबदारी अगदी त्यांच्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे करणारे तुळजापूर शहराचे लाडके विनोद उर्फ पिंटू भैया गंगणे यांनी एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी थोडे तरी जगा असे त्यांच्या संकल्पनेतून शहरात भाऊबीज भेट म्हणून पाच हजार किराणा किटचं वाटप करण्यात आलंय. यावेळेस महंत तुकोजीबुवा तुळजापूर तालुक्याचे भविभाग यावेळेस महंत तुकोजीबुवा तुळजापूर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार राणादादा पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, विजू सर गंगणे, अनिल काळे, सज्जनराव साळुंके, सचिन रोचकरी, किशोर गंगणे, आनंददादा कंदले, त्याचबरोबर किशोर साठे, लखन पेंदे, विशाल बॉस छत्रे मित्रपरिवार आणि मनोज अप्पा गवळी मित्रपरिवार यांच्या शुभहस्ते विविध भागातील कुटुंबांना पाच हजार किटचं वाटप करण्यात आलं आहे आणि पाच ते दहा वयोगटातील चिमुकल्यांना त्यांनी बोटाला धरून दाखवले ते ड्रेस देखील वाटप करण्यात आलेले आहेत. अगदी थाटामाटात हा नयनरम्य आणि भावा-बहिणीच्या आपुलकीचा सोहळा पार पडला.
क्रमांक पाच मधून किट वाटत आहेत. माननीय राणादादा यांच्या मार्गदर्शन व पिटूबाई यांच्या मार्गदर्शनाखाली भोसले गल्ली, खडकाळ गल्ली, गणे गल्ली, नेपटे गल्ली, वजे गल्ली, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर याचे सर्व मिळून आठशे पन्नास किट होत आहेत त्या प्रभागात. करा. तुळजापूरकरांना आव्हान आहे की येणाऱ्या एक महिन्यानंतर किंवा दीड महिन्यानंतर तुळजापूर नगरपालिकेचा आपल्या पिटूभाई अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि आम्ही सर्व त्यांचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. आम्ही फक्त इलेक्शनच्या वर्षी काम करत नाहीत. आम्ही पूर्ण आज दोन हजार सोळापासून काम करत आहेत मी, आणि पिटूभाई तर पंधरा वर्षे काम करत आहे. त्या बघा आणि तुळजापूरकरांनी विचार करावा की बाबा पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्या आणि कायमचं जे असतं झाड त्याच्याकडे लक्ष द्यावे. कायमच्या झाडालाच फळ लागतं, पावसात उगवणाऱ्या छत्र्याला उपयोग नसतो. कार्यक्रम घेत आहे.
हा दिवाळीनिमित्त जो कार्यक्रम आहे, ह्या वर्षीचं सोळावं वर्ष आहे. एक वेळेस आमची आई वारली होती, त्यावेळेस आम्हाला दिवाळी करायची नव्हती. आमच्या घरात दिवाळी नसेल तो आपण ह्या वेळेस गोरगरिबाच्या घरी दिवाळी करू म्हणून मी पहिल्यांदा पाचशे किटचं न सुरुवात केली.
इंगळे लाईन लावा, इंगळे खाली या.
बर.
पाचशे न पण हजार झाले, दीड हजार, दोन हजार झाले.
इंगळे इंगळे खाली या, खाली या, लाईन लावा जिजामाता.
आज सलग तीन वर्ष आहेत की पाच हजार कुटुंबाला आम्ही दरवर्षी दिवाळी भेट, भाऊबीज भेट म्हणून गोरगरिबाच्या कुटुंबाचा आनंद यावा म्हणून मी अनेक वेळेस कपडे बी घेतलेत. माझं जसं चालतंय तसं मी प्रयत्न करून माझ्या डोक्यात एखाद्या कल्पना येते, त्याच्याप्रमाणे मी लोकांच्या दुःखात कसं सामील होता येते त्याच्यासाठी म्हणून मी करत असतो. कारण आम्ही स्वतः एवढ्या गरीब परिस्थितीत इथपर्यंत आलेलो आहोत.
काय काय स्वतःला बी आम्हाला दिवाळी मिळाली नव्हती, त्या गोष्टीची जाण ठेवून की अनेक लोकांना सुद्धा दिवाळी चांगल्या प्रकारची मिळाली पाहिजे. ही आपण एक आमचं वाक्य आहे की स्वतःसाठी सगळे जगतात, दुसऱ्यासाठी थोडं तरी जगा.
आज नेमकी काय भेट दिली आपण?
जी दिवाळीला जी लागते साबण, उटणा, जे आपलं जेवढं लागते तेल, रवा, गरा, बुंदीचे लाडू असतील, जे सगळं सामान लागते, चिवडा, शेंगदाणे, डाळे. पहिलं मी फॅन लावणी सेट देतो. हां, आता ते वरच्यावर किमती वाढलेल्या आहेत. अनेक कुटुंबापाशी पोचण्यासाठी आपण ते म्हणून हे करत असतो. मी हजार लहान लेकराला मनपसंतीचे ड्रेस घेतले आणि ते म्हणजे असं नाही तुम्ही कुठल्याही दुकानदाराला जाऊन विचारा, त्याला ही दे तसलं ते म्हणलोच नाही, कारण गोरगरिबाची ही लेकरं आहेत, त्यांची बी चांगली दिवाळी व्हावी या उद्देशानं. कारण आता माझी लेकरं मोठे झाले, त्यांना दिवाळीचा आनंद कळत नाही. ह्या लहान लेकराला जे आनंद आहे ते त्यांना कळावा मिळावा ह्यासाठी ती ह्यावेळेस कपडे घेतलेले.
तुळजापूर शहरवासियांना काय आवाहन करणार आहेत?
शहरातल्या लोकांना माझ्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आहेत.